घे. बसलं का व्यवस्थित? अरे बटाटा बी त्याच्यात पडला. तो छोटा घेऊन मला दुसरा बटाटा घेतो ना मग काय तुला टेका लावून बस नाही का म्हणून असं बसलाय का तू? आणि ते काय काढले की मी याच्यात टाकले.
टाकलं
नंतर.
कसं
हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर इथे आहे दुपारची वेळ आणि म्हणजे जेवणं वगैरे सगळी आमची आटोपलेली आहेत. आणि इथे मी आज बनवायला घेतलेले आहे वेफर्स. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बटाटे घेतलेले आहेत, तर वेफर्स करायचे मला यावर्षी. <laughs> यावर्षी म्हणजे की जवळजवळ 3-4 वर्ष झाले मी वेफर्सच बनवले नाही, म्हणजे कोरोनानंतर तर बनवलेच नाही आहे. तर आणि मध्येच आईकडून आणले होते आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षी विचार केला की करायचं म्हणून, पण फक्त विचारच राहिला बरं का, केलंच नाही. मग म्हटलं यावर्षी तरी थोडेफार करूया. आणि खरं सांगायचं झालं तर माझ्या इथे वेफर्स वगैरे खूप जास्त खाल्ले जात नाही. एकतर माझा उपवास वगैरे नसतो, म्हणजे कोणाचा नसतो, माझा कधीतरी असतो, पण मग ना मला तेलकट खायची काही इच्छा होत नाही, कधीतरी ठीक आहे, शक्यतो नाहीच. मग त्यामुळे मी काही खात नाही. महेशचं आणि सोहमला आवडतात, पण त्यांनाही कधीतरी आवडतं, तेलकट नाहीच खाल्लं जात माझ्या घरामध्ये. सो त्याच्यामुळे ना असे जे काही वाळवणीचे पदार्थ असतात, बटाटे झाले किंवा इतर बटाटाचे नाही का बरंच काही काही उपवासाचं बनवतात, तर ते सगळं माझ्या इथे काही बनवलं जात नाही. आईकडून साबुदाणा आणि बटाट्याचे जे चकल्या असतात त्या आणलेल्या आहेत, बटाट्याचा खीस आहे, बटाट्याचे वेफर्स अजून शिल्लक आहेत, म्हणून म्हटलं यावर्षी अगदी थोडंसंच बनवावं. आणि थोडा विचार केला होता की उशिरा बनवूया, पण मग आई होत्या तर आई म्हणाल्या मी आहे तोपर्यंत बनवून घे. म्हटलं ठीक आहे चालेल, तेवढीच आपल्यालाही मदत होईल. आणि बरेच वर्ष झाले मी बनवलं नाही आहे, तर म्हटलं आई सांगतील पण कसं करायचं ते. तर इथे दुपारी म्हटलं दुपारी करून घेऊया. शक्यतो काय होतं ना, नेहमी जेव्हा मी करते तर रात्रीच्या वेळेला करते, म्हणजे रात्रीच सगळं सोलते बटाटे वगैरे, तेव्हाच वेफर्स पण पाडते आणि तेव्हाच सगळं काही रेडी करते आणि रात्रभर पंख्याच्या खाली ठेवते. पण मग दुपारी काय झालं ना, आई म्हणाल्या की चल आपण आत्ताच करून घेऊया, बटाट्यांचे वेफर्स म्हणजे हे करून घेऊया आणि फक्त रात्री मग उकडायचं काम राहील. म्हटलं चालेल ते पण. तर यावेळेला महेश नव्हते, महेशच्या ऐवजी आई होत्या मदतीला. तर इथे तेच चाललेलं आहे. आणि 5च किलो मी बटाटे घेतलेले होते, कारण जास्त खूप काही मला करायचं नव्हतं. त्यातलं 1 किलो तर साल निघाली असेल, कचरा म्हणजे जो की वेस्ट आहे, सो असं आहे. आणि सोमदादाला पण खूप मज्जा येत होती करायला. आणि हे जे स्लायसर आहे ना, हे मी माझ्या मैत्रिणीकडून आणलेलं आहे, कारण माझ्याकडे ना करायचंच नव्हतंच, ते जे होतं ते खराब झालं होतं, मी तेव्हाच ते फेकलं. आणि म्हटलं जेव्हा नेक्स्ट टाईम करेल तेव्हा नवीन घेईल असा विचार करता करता ते राहूनच गेलं. आणि आता अचानक म्हटलं आता कुठे जाणार, मग मैत्रिणीकडूनच आणलं. तर मग सोहमदादा, मी आणि आई मिळून मस्त आमचे गप्पा पण चाललेल्या होत्या, हसी मजाक पण चाललेली होती मस्त, आणि आपलं काम पण चालू होतं. आणि इथे गडबड काय झाली म्हणतात ना, घाई केली की काही नाही काय होतं. खरं तर घाई वगैरे असं काही करत नव्हते मी. करता करता 2 बटाटे माझे झाले वेफर्स पाडून. आणि जे बोट आहे माझं, पुढे तुम्हाला दाखवेलच, ते बोट आलं स्लायसरमध्ये. म्हणजे उजव्या हाताचा जो अंगठा आहे ना, त्याचं पूर्ण नख असं उभं चिरलं गेलं मस्त मध्ये, असं एकदम जबरदस्त. आणि त्याच्यामुळे जो रक्त सुरू झालं. करायला जावं काही आणि होतं काहीच. माझ्या बाबतीत तर नेहमीच होतं. मग काय, आपण स्त्रियांना कुठे आराम असतो का? कामं तर करावीच लागणार ना. मग उठले, थोडं बँडेज वगैरे केलं आणि कामाला लागले. आई मला म्हणत होत्या की तू हे बटाटे सोलून दे, मी करते. म्हटलं नाही, असू द्या, तेवढं फार तर करावंच लागलं असतं. आता तुम्ही नसत्या तर मला करावंच लागलं असतं ना. मग ते परत काम सुरू केलं. मग जरा हळूहळूवारपणे घाबरत घाबरतच केलं बरं का, अशा प्रकारे. मग आणि नंतर काय केलं, जे काही बटाटे जेवढे झालेले होते वेफर्स पाडून तेवढे पाणी वगैरे बदलवून घेतलं. आई म्हणाल्या की याचं एकदा पाणी चेंज करूया. पाणी चेंज केलं. आणि पुढे एक गंमतसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का. आणि सोहमचं तेच चाललेलं होतं की वेफर्स मग उकडायची काय गरज आहे, असंच आपण वाढवूया, मग असंच का करतात, तसंच का करतात. तुम्हाला तर माहितीच आहे मुलं काय असतात ते. मुलं खूप प्रश्न विचारतात आणि त्याच्या सगळ्या प्रश्नांना आई उत्तरं देत होत्या. आईंचा पण मस्त टाइमपास चालू होता. आणि इथे मी म्हणते की वेदर खूप छान होता आज, म्हणजे इतकी हवा सुटलेली होती ना, खूपच. आणि इथे तुम्ही बघू शकता आईंनी एकदा छान पाण्यामधून धुतले ते, दुसऱ्या याच्यात काढले. आणि कचरासुद्धा, कचरा म्हणजे की जी वरची साल असते ती पण केवढी निघाली बघा. आणि मग मी पुढे काय केलं, हे सगळं हे जे पातेलं दिसतंय ना छोटं स्टीलचं, ते पाणी तसंच राहू दिलं. त्याचं काय केलं ते पण मी दाखवणार. आणि हो, इथे एक किस्सा आठवला मी जो आईंना सांगितला. मध्यंतरी असंच फेसबुक चे व्हिडिओ बघत असताना एका सिरियलचं काहीतरी एपिसोड आला. त्यामध्ये ते ॲक्टर जी होती, ॲक्ट्रेस जी होती त्या सिरियलमधली, तिने काय केलं होते, बटाट्याची जी ही साल असते ना ती तळले होते.
म्हणजे भज्यांसारखे त्यांच्या गेस्टसाठी. आता सिरियल कशा असतात तुम्हाला सर्वांनाच माहिती, अतिशयोक्ती, तसंच काहीतरी दाखवलं होतं. तर ते मी आईंना सांगत होते. तर आई मला म्हणत होत्या की तू हे राहू दे आणि तू पण ते करून बघ. म्हटलं मी तर करेल, खाणार कोण, सगळे खाणार असतील तर मी ट्राय करून बघेल, असं आपली काहीतरी गंमत चालू होती. त्याच्यानंतर आई म्हणाल्या की थोडी तुरटी वगैरे असेल तर बघ त्यामध्ये टाक, म्हणजे काळे वगैरे पडणार नाही. तर इथे मी जी तुरटी आहे ना ती थोडीशी बारीक करून घेतली. या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकलं, तुरटी टाकली आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं. आणि याच्यापूर्वी मी तुम्हाला दाखवलं माझ्या बोटाला काय लागलेलं होतं ते, तर ते अंगठा जो आहे ना तो दाखवला. सो इथे असं छान मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून दिलं आणि मग राहू दिलं तसंच ते संध्याकाळपर्यंत. आणि म्हटलं काळे नाही पडणार. आणि इथे ना बटाटे थोडे पिवळे पिवळे होते, त्याच्यामुळे वेफर्स पण आहेत ना ते थोडे पिवळे आलेले आहेत. म्हणजे आई म्हणत होत्या बटाटा जर पांढरा असला ना तर वेफर्स पण छान पांढरे येतात म्हणून, म्हणजे कलर. तर कारण मी आईंना म्हटलं की वेफर्स असे पिवळे का दिसत आहेत, तर मग आई म्हणाल्या की असंच आहे. आता इथे बघा काहीच वेस्ट जाऊ द्यायचं नाही. हे जे शेवटचा भाग उरतो ना त्याचं म्हटलं असं मस्त फ्रेंच फ्राईजसारखं बारीक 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 करून घेऊया, म्हणजे खीससारखं होईल ते थोडं जाड जाड असं. तर ते सुद्धा मी इथे कट करून घेतलं. आणि सोहम मला हसत होता की मम्मी काय तू, म्हटलं एकतर भाजी करते याची किंवा मग असं उकडून हे होतं. तो म्हणा मला मला फ्रेंच फ्राईज करून दे. म्हटलं एवढे छोट्या याचे तर होणार नाही, त्यापेक्षा असं वाळवून टाकूया आपण. आता इथे रात्रीची वेळ होती आणि पातेलं वगैरे ठेवलेलं, मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आणि गॅसवर काय एवढं जास्त पाणी उकळायला पण वेळ लागतो. आमच्या इथे कसं बोरवेलचं पाणी येतं ना, त्याच्यामुळे मग डायरेक्ट गिझरचं पाणी पण वापरता येत नाही, कारण ते क्षारयुक्त असतं. म्हणून मग मी आधी दोन पातेल्यांमध्ये थोडं थोडं पाणी गरम करून घेतलं आणि नंतर मोठ्या पातेल्यामध्ये ते शिफ्ट केलं. मीठ वगैरे टाकून घेतलं, आईंना विचारून किती घ्यायचं काय घ्यायचं. आणि त्याच्यानंतर जे काही वेपर्स करून ठेवलेले होते ते सगळे काढले. आईंनी ते पाण्यामधून निथळून ठेवलेले होते केव्हापासूनच. तर हे बघा पाणी वगैरे सगळं निघालं यातलं. तर मग ते डायरेक्ट मी एक उकळी आली पाण्याला, त्याच्यानंतर मग ते पातेल्यात टाकले. तर इथे बघू शकता तुम्ही आई हलवत होत्या इथे. आई म्हणाल्या थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचं, कारण हे वेपर्स काय लगेचच होतात, त्याला खूप जास्त वेळ लागत नाही. एकदा पाणी गरम झालं ना की लगेच होतात ते, नाहीतर मग खालचे खालचे जास्त शिजले जातात. सो इथे अधूनमधून कधी आई बघत होत्या, कधी मी बघत होते, असं आपलं दोघींचं काहीतरी चाललेलं होतं.
असं ठेवू का उभा उलटा ठेवू?
तर इथे मस्त परात वगैरे आहे ते ठेवलेली आहे.
आता हे राहून गेले, ते तिकडच्या ह्याच्यात टाकून दे.
आणि इथे हे बघा हे छोटे छोटे वेपर्ससुद्धा आहेतच. आता इथे माझा टर्न. आणि वेपर्स करता करता तोंड पण चालू होतं. हे जे असे उकडलेले वेपर्स असतात ना ते खायला काय भारी लागतात खरंच. <laughs> मला लहानपणाची आठवण झाली, जेव्हा आई असं बनवायची ना तेव्हा तर जाऊ द्या, पण ते वेपर्स टाकता टाकता ना बरेच वेपर्स गायब होऊन जायचे, म्हणजे बरेच असे छोटे छोटे तुकडे पडायचे ना ते तोंडात जायचे सरळ. आणि आज मला माझ्या लहानपणीची आठवण झाली, कारण माझा सोमदादा पण सेम तेच करत होता. तर इथे वेपर्स उकडून झाले, मग ते टोपल्यांमध्ये काढून घेतले सगळे.
म्हटलं पाणी वगैरे सगळं निघून जाईल आणि थोडं थंड पण होऊन जातील, म्हणजे मग टाकायला पटकन बरं पडेल. सो चला, बोलता बोलता इथे माझे वेफर्ससुद्धा तयार झाले. तर इथे आता रात्री म्हटलं आई इथे झोपतात तर मग पंखा चालू राहील, म्हणून मग माझ्या ज्या अशा ओढण्या होत्या त्या छान धुवून घेतल्या, पाण्याने ओल्या करून घेतल्या. तर ओल्या याच्यासाठी कारण त्या वापरातल्या नव्हता म्हणून. बघा इथे आणखी एक एक्स्ट्रा टिप सांगते बरं का मी. असं जे आपले ड्रेस वगैरे जे आपण बऱ्याच वेळा म्हणजे जुने जे ड्रेस असतात तर ते आपण टाकून देतो, तर त्याच्यावरच्या ज्या ओढण्या असतात ना त्या सांभाळून ठेवायच्या, त्या अशा वेळेला कामा येतात. मी माझ्या प्रत्येक ड्रेसवरच्या ओढण्या अशा ठेवून राखलेल्या आहेत. आणि इथे टाकल्यानंतर लगेच सोहम दादा पण तयार झाला टाकायला की मी पण करतो, मला सांग कसं करायचं ते. तर असं असं केलेलं आहे. आणि त्याला अजिबात माहीत नव्हतं की मागे मी शूटिंग म्हणजे कॅमेरा सेट केलेला आहे म्हणून. त्याच्या आधी एक क्लिप शूट केलेली मी, पण आता ती यात ॲड केलेली नाही आहे. तो म्हणत होता मम्मी प्लीज ती करू नको म्हणून. तर इथे तुम्ही बघू शकत असाल की तोंडात एक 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 करून तोंडात चाललं आहे त्याच्या. सो असं एक एक करून बराच वेळ गेला आमचा. आईंना म्हणत होती राहू द्या राहू द्या, पण आईंचं काय, आईंनाही काही शांत बसवेना. मग आई पण करत होत्या. असं करता करता आम्ही दोघी सासू सुनांनी मस्त सगळीकडे वेफर्स हे असे छान पसरवून दिले. आता हे आहे नेक्स्ट डे, म्हणजे रात्रभर छान वाळले. त्याच्यानंतर मग मी हे असे दिवसभर ना इथे ओढणीवर टाकलेले होते आणि आता हे वेफर जे आहेत पूर्ण तयार झालेले आहेत.
तर म्हटलं आता तयार झालेले आहेत तर थोडेसे तळून पण बघूया. तर इथे थोडं तेल जे आहे थोडं गरम झालेलं होतं, जास्तच गरम झालेलं होतं, पण वेफर्स खूप मस्त झालेले, टेस्ट पण छान, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित, नाही तर माझ्या हातून थोडं मीठ कमीच पडतं बरं का. तर अशा प्रकारे आमचे वेफर्ससुद्धा बनवून झालेले आहेत. तर कसे झाले, तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आधीचे व्हिडिओज नक्की बघा आणि लवकरच भेटूया आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या घरचे कामं करा आणि माझ्यासाठी काही सजेशन्स असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. लवकर भेटूया, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.